नमस्कार सगळ्यांना. मी नारायण जाधव, प्रॉपर सातारचा आहे, राहायला धानोरी इथे आहे. Yes ma'am.
अ, सर, आपले कोच कोण आहेत?
माझे ग्रेट कोच सगळेच आहेत, कोणाला नाराज करून सगळेच आहेत, ऑल ग्रेट कोच आहेत. पण म्हणता ना आपण की आपल्या मार्ग दाखवणं काम, जो मार्ग दाखवतो मग वयानं छोटा असो, मोठा असो, शिक्षित असो, अशिक्षित असो, असे माझे परम मित्रच आहेत ते. पण आता मी त्यांना ग्रेट कोच मानतो. असे माझे मंगेश दळवी सर, त्यांना धन्यवाद. ही जर्नी त्यांनी दाखवली. दाखवायच्या अगोदर आम्ही एकत्रच काम करायचो, पण आम्हाला काय आरोग्य पंढरी काय असतं काय सगळं काय माहित नव्हतं. कारण आरोग्य पंढरी जॉईन करायचं खरं कारण म्हणजे वाढलेलं वजन होतं. एक महिना माझं सर फॉलोअप घेत होते, एक महिना तब्बल. पण मला व्यायाम हा प्रकार पहिल्यापासून आवडायचा, नाही का. गावाला असायचो त्यावेळेस स्विमिंग वगैरे सगळं करायचो. स्विमिंग केल्यामुळे वजन वगैरे कमी व्हायचं. पण सांगू इच्छितो की रोज कोण स्विमिंग करणार आहे, प्रत्येकाला कामाची धावपळ, मोबाईलचे युग आहे. त्यावेळेला वजन अगदी एकदम तंतोतंत असायचं, चार चार पाच पाच तास शिवाय. तर ऍक्सिडेंटलीच म्हणायचं ह्या आरोग्य पंढरीत चालू, म्हणजे सोनाली मॅडम म्हणतात की पापुण्याचा बॅलन्स व्हायला पाहिजे. तर कारण सर सारखे फोटो टाकायचे आणि मी फक्त विचारायचे काय काय काय, तर सर म्हणायचे तुम्ही कॉलवर या, कॉलवर या. जवळजवळ महिनाभर सर फॉलोअप घेत होते. आणि मग मी चालू करायचो आणि सोडून द्यायचो, नाही का. आणि त्याच्यानंतर अचानक काय झालं, जाग आली मला. मी मोबाईल ठेवून चालू करून तसंच ठेवला होता. अचानक जाग आली तर मी त्यांना ग्रेट आयडॉल असं म्हणतो. आता असे पर हे रमेश सरदार सर, एक मी तरुण म्हणतो, त्यांचं वय तसं जास्त आहे, पण कसं लोकांचा फॅन कसं कोणाचा रोहित शर्मा असतात, कोणाचं विराट कोहली असतं, तसं मी त्यांना एक आदर्श मानतो. आज त्यांच्यामुळे आणि मंगेश सरमुळे आहे. म्हणलं अरे नारायण, मनातशी म्हणलं हे सत्तर वर्षाचे तरुण तुर्क हे करतात, तुला धाड काय भरली. एकदम असा काय म्हणतो की एकदम असा शॉक बसला मला. आणि म्हणतात ना की शेवटपर्यंत अनुभव ऐकायचा, तो मी ऍक्सिडेंटला ऐकला होता अनुभव. म्हणलं चला हे झालं, म्हणलं काय उड्या मारतात काय नाही. आणि पण तो अनुभव ऐकला आणि तिथपासून आतापर्यंत एकदाही मी सरांना किंवा कुणालाच ग्रेट कोचना सांगू जास्त दिले नाही की सर कॅमेरा ऑन करा, नाही का, आणि हँड राईज करा. कधीच कोणाला संधी दिली नाही. आणि त्याचंच हे फळ आहे की आज एक एकोण सदुसष्ट किलोचा जो वजन घेऊन आलो होतो, ते आज पंचावन्न किलो पर्यंत उतरलो आणि इतकं हलकं वाटतंय ना मला की असं काय म्हणतो आपण, लहान लहान मुलं नाही का असे, किंवा एखादं लहान वासरू छोटस असं टुनटुन पळत, आपोआप स्पीड वाढायला लागलं माझं. नाही तर ह्याच्या अगोदरची जी लाईफ होती ती, सुरुवातीला जो माझा पहिला जॉब होता तो बॅक ऑफिसला होतो मी. आणि बॅक ऑफिसला मला व्यायामाची आवड होती आणि बॅक ऑफिसचं जीवन हे पूर्ण टोटली वेगळं होतं. एक महिना रात्रपाळी, एक महिना दिवस पाळी, दिवस कुठं उगवतोय, अकरा वाजता नाश्ता, बारा वाजता ब्रश करायचं, एक वाजता पुन्हा झोपायचं, पुन्हा सहा वाजता साडेसहाला पंचिंग असायचं, सॉरी. त्याच्यानंतर हे सगळं असं व्हायला लागलं आणि काहीच कळायचं नाही, दिवस कुठे झाला, रात्र कुठे झाली, काय काहीच समजत नव्हतं. असं.